शेवगाव शहरात अवैध सुगंधित तंबाखू आणि मावा बनवणाऱ्या एकूण 5 इसमांवर कारवाई करत पोलिसांनी 3,98,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करून जिल्ह्यात विविध ठिकाणी अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केले आहेत. त्याप्रमाणे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी शेवगाव शहरामध्ये राज्यात तंबाखूजन्य पदार्थ तयार करण्यास आणि विक्रीस प्रतिबंध असताना खलील नबीब शहा, अल्ताफ पठाण दोघेही राहणार नाईकवाडी मोहल्ला, जामा मशीद शेवगाव, कुणाल संजय पिसाळ राहणार भगतसिंग चौक शेवगाव, शहाबाज ताहेर खान पठाण, आफताब ताहेर खान पठाण दोघेही राहणार बंधन लॉन्स शेवगाव यांनी त्यांच्या राहत्या घरात गिरणीच्या सहाय्यानं कच्ची आणि पक्की सुपारीमध्ये सुगंधित तंबाखू मिसळून मावा तयार करून विक्री करीत असल्याचं समजताच छापा टाकत कारवाई केली. नमूद इसमांच्या घरात पोलीस पथकानं पंचासमक्ष छापे टाकले असता घरामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंध असलेली आणि शरीरास अपायकारक होईल असे खाद्यपदार्थ, सुगंधित तंबाखू, मावा तयार करण्याचं मशीन असे एकूण 3,98,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. शेवगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये आरोपींच्या विरोधात पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत चंद्रकांत आंधळे यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा रजिस्टर नंबर 539/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 123, 223, 274, 275 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. याविषयी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी अधिक सांगितलं.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज नेवासा अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या विशेष पथकाने शेवगाव पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत ठिकाण नाईकवाडी मोहल्ला या ठिकाणी मावा तयार करणाऱ्या मशीन्स तसेच गुटखा तसेच काही विषारी पदार्थ बनवणारं साहित्य याच्यावरती विशेष पथकाने कारवाई केली असता त्यामध्ये आम्हाला 4 आरोपी तर मावा बनवणाऱ्या काही मशीन मिळून आलेल्या आहेत. त्यामध्ये 7 मशीन्स आपल्याला मिळून आलेल्या आहेत. तसेच मावा बनवण्यासाठी वापरणारी पक्की सुपारी, कच्ची सुपारी तसेच इतर विषारी पदार्थ आपण मुद्देमाल पंचासह जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण मुद्देमाल हा 3,93,000 रुपयाचा जप्त करण्यात आलेला आहे. पुढील गुन्ह्याची तजवीज ठेवलेली आहे, गुन्ह्याची कारवाई चालू आहे. ही कारवाई जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने विशेष पथकाद्वारे चालू आहे आणि यापुढेही अवैध धंद्यावर अशीच कारवाई चालू राहील. धन्यवाद.
सदर कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Bhingardive, police head constable Dinesh More, police constable Umesh Khedkar, police head constable Sunil Pawar, police head constable Ajay Sathe, Amol Kamble, Akshay Bhosale, Sunil Dighe तसेच शेवगाव पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. Bureau report, SN media, Shevgaon.